माजी जिल्हा परिषद सदस्य महेंद्रशेठ गोडगे यांच्या वतीनं आशा सेविकांना साडी भेट, सामाजिक कार्यातून दिला सन्मानाचा मान. माजी जिल्हा परिषद सदस्य तथा समाज हितैषी नेते महेंद्रशेठ गोडगे यांच्या वतीनं तळेगाव गटातील आशा सेविकांना दिवाळीच्या शुभसंध्येला सुमनताई महेंद्र गोडगे पाटील यांच्या हस्ते साडी भेट देण्यात आली. ग्रामीण आरोग्य व्यवस्थेत महत्वाची भूमिका निभावणाऱ्या आशा सेविकांचा सन्मान करत सुमनताई गोडगे यांनी त्यांना प्रोत्साहनपर भेटवस्तू देऊन अभिनंदन केलं. महेंद्रशेठ गोडगे हे केवळ राजकारणापुरते मर्यादित न राहता विविध सामाजिक उपक्रमांच्यातून जनतेशी जोडले गेले. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर त्यांनी घेतलेला हा उपक्रम सर्वत्र कौतुकास पात्र ठरतोय. यावेळी सुमनताई गोडगे बोलताना म्हणाले की आशा सेविका या ग्रामीण आरोग्य यंत्रणेचा कणा आहेत. त्यांच्या परिश्रमामुळे गावागावात आरोग्य सेवा पोहोचत आहे. त्यांच्या कार्याचा सन्मान करणं हीच खरी समाजसेवा आहे. या प्रसंगी सौ राजश्रीताई बाबासाहेब कांदळकर, संचालक सचिन दिघे, चिंचोली गुरवचे प्रथम लोकनियुक्त सरपंच विलास रामराव सोनवणे, सामाजिक कार्यकर्ते विलास मास्तर सोनवणे, संपत दिघे पाटील, स्वप्नील गोडगे, भाऊसाहेब दिघे, दत्तात्रय सुपेकर, अनेक सामाजिक कार्यकर्ते, आरोग्य कर्मचारी व ग्रामस्थ उपस्थित होते. या उपक्रमामुळे आशा सेविकांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. गावागावात या कृतीची चर्चा होते.
इथे तर मी माझी बहिणीसोबत, महेंद्रची बहिणीचे कारणामुळे इथे आली आहे आणि इथे येण्याचा प्रश्न निवडणुकीचा अजिबात नाही. महेंद्र गोडगे बारा वर्षापासून छत्रपती प्रतिष्ठानसाठी, हे आरोग्य केंद्रासाठी, शिक्षणासाठी बाळासाहेब थोरात बाळासाहेब थोरातचे नेतृत्वामुळे ते सगळं केले आणि आता पण प्रयत्न करते. निवडणुकी येणार जाणार, कोणी ना कोणी निवडून येणार, पण ते आपले सारे बंधू बहिणी आहे. आम्ही तो फक्त इथे आले, भाई दूजची भेट घेऊन आले. महेंद्र गोडगे नेहमी तुम्ही लोकांची आठवण घेतात, तर आम्ही पण म्हटले चला तिथे चला. तर निवडणुकीचा अजिबात प्रश्न आहे आणि अशी कोणतीही इच्छा पण आता तर नाही आहे की उभे राहायचे आहे, हो का. आणि फक्त तुम्ही लोकांचा प्रेम पाहिजे आणि तुम्ही एवढे प्रयत्न करतात, सारखे फिरतात, गटामुळे काय काय नाही करतात, ते सोपं नाही आहे. तर मला पण इथे येऊन अभिनंदन करायला पाहिजे ना, त्याच्यामुळे आले, आपली बहिणीमुळे आले. हो,
आज आज काय कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे इथं?
साडी घेऊन आले इथे. ते किती काम करतात, महेंद्र वहिनी मानतो ना त्यांना, तर भाईबूज गिफ्ट घेऊन आले.
काय तुम्ही बोलता? बोला बोला बोला, थोडं थोडक्यात बोला बोला.